ऑपरेशन गंगा. हे जे ऑपरेशन गंगा आहे ते युद्धस्तरावर युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना भारतामध्ये परत आणण्यासाठी भारत सरकारने जे सुरू केलेले ऑपरेशन होते त्याच ऑपरेशनला आपण ऑपरेशन गंगा म्हणून ओळखत असतो. त्यानंतर दुसऱ्या नंबरला आहे ऑपरेशन देवी शक्ती. ही जी आहे ते ही ऑपरेशन देवी शक्ती जी आहे हे ऑपरेशन तालिबानच्या ताब्यामधील अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना परराष्ट्र मंत्रालयाद्वारे की जे विदेश मंत्रालयाद्वारे जे राबवण्यात आलेले ऑपरेशन आहे, ज्या ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्या देशातील लोकांना त्या तालिबानमधून जे आहे बाहेर काढण्याचं जे काम आहे ते हे देवी शक्ती ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्या देशातील लोकांना परत आणण्याचं काम जे आहे ते सरकारने केलेलं आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे ऑपरेशन मिशन अमानत. ते ही ऑपरेशन मिशन अमानत जे आहे ते ही RRB म्हणजेच भारतीय रेल्वेकडून प्रवाशांच्या म्हणजे ना हरवलेले जे काही सामान आहे, जे प्रवास करत असताना जर सामान जर तुमचं जर हरपलं किंवा जे म्हणजे मिस झालं तर त्यासाठी जे आहे तर या सर्व सामानाचा शोध घेण्यासाठी राबवलेले ऑपरेशन्स जे रेल्वे आपले भारतीय रेल्वेकडून राबवलेले ऑपरेशन्स म्हणजे ऑपरेशन मिशन अमानत, ते लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे ऑपरेशन OLIVIA. आता हे ऑपरेशन OLIVIA जे आहे ते भारतीय तटरक्षक दलाने ओडिशा राज्यातील ऑलिव्ह रिडले जे कासवांना वाचवण्यासाठी उभारलेले जे ऑपरेशन होते तेच ऑपरेशन म्हणजे OLIVIA operation, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे ऑपरेशन मेघचक्र. तर हे ऑपरेशन मेघचक्र जे आहे ते ही चाइल्ड पॉर्नोग्राफी जे आहे ते प्रसारित करणाऱ्या लोकांचा जो शोध घेण्यासाठी आहे तर सीबीआय कडून म्हणजे राबवण्यात आलेली किंवा जे सीबीआय कडून जे आहे ती ही मोहीम सुरू करण्यात आली आहे, तिला ऑपरेशन मेघचक्र म्हणून ओळखण्यात येते. त्यानंतर आहे ऑपरेशन दोस्त. ऑपरेशन दोस्त जे आहे ते ही तुर्की आणि सिरिया देशामध्ये आलेल्या भूकंपानंतर भारताने मदतीचा हात दिला आणि त्या मदतीच्या हातामधून जे आहे त्यालाच जे राबवण्यात आलेले ऑपरेशन होते तेच ऑपरेशन दोस्त म्हणून आपण ओळखत असतो. त्यानंतर आहे ऑपरेशन गरुड. तर हे ऑपरेशन गरुड जे आहे ते सीबीआय कडून राबवण्यात आलेले ऑपरेशन, जे ड्रग्स नेटवर्क जे आहे ते ड्रग्स नेटवर्क नष्ट करण्यासाठी राबवण्यात आलेले जे ऑपरेशन आहे त्याच ऑपरेशनला गरुड झेप किंवा जे गरुड ऑपरेशन म्हणून ओळखण्यात येतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे operation blue freedom. Operation blue freedom जे आहे हे सियाचीन ग्लेशियरवरील दिव्यांग लोकांचा शोध घेण्यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाची जी मोहीम आहे एकत्रित, तर त्या मोहिमेअंतर्गत ते जे ऑपरेशन राबवण्यात आले होते ते ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन ब्लू फ्रीडम. म्हणजे अशा प्रकारचे भारत सरकारने विदेशा